चला मैत्रिणींनो, आज आपण खरबुजाचं ज्यूस करूया आणि ते फ्रीजमध्ये ठेवून छान थंड झालं की ते प्यायचं मस्त आहे, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. आत्ता असं वातावरण झालेलं आहे, धड पाऊसही नाही, धड ऊनही नाही आहे आणि वारं पण नाही आहे, असं डब्बं एकदम वातावरण झालं झालेलं आहे. त्यामुळे आपण जरा थंड पिऊया. आता हे मी खरबुजे चिरून त्याचे काही तुकडे घेतलेले आहेत, ते मी मिक्सरमधने काढून घेते. आणि त्याच्यातच मी अर्ध वाटी साखर घालते, कारण हे मुळातच खूप गोड आहे. तर हे मी काढून घेते मिक्सरमधनं, बारीक करते ज्यूस. मस्त पातळ असं ज्यूस झालेलं आहे, दाखवते. बघा, मस्त पातळ झालेलं आहे, रंगही खूप छान आलेला आहे. आता हे मी थंड दूध घेतलेलं आहे, ह्याच्यात मुद्दामून सेपरेट ओतून घेणार आहे. काही जणी कसं करतात, ह्याच्यात दूध घातलं तरी चालतं. आता आपण हे ज्यूस फोडी आणि साखर मिक्सरमधनं काढलेलं आहे. हे गार गार दूध आहे, ह्याच्यामध्ये मी हे ओतून घेते. जर तुम्हाला ह्याच्यात मध हवा असला तर मधही घालू शकता, जर साखर नको असली तर, कारण डायबिटीसला आपल्याला लागतं ना, जर साखर नाही खायची आहे तर मग ह्याच्यामध्ये मधसुद्धा तुम्ही ओतू शकता, तसं केलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपलं ज्यूस तयार झालेला आहे. खरबुजाचा ज्यूस तयार आहे. खरबूज ज्यूस पिऊन तयार आहे. ते दिसतंय का तुम्हाला जवळ ना? माझी नात आली, आता तिला पिऊन ती सांगणार आहे बरं का कसं आहे ते. तिकडे बघून छान लागतंय का?
हो.
यम्मी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.